नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. LetsUpp मराठीच्या या Bulletinमध्ये आपण जाणून घेणार आहोत दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यामध्ये एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पावसासंदर्भातील, त्याबरोबर केंद्र सरकार आणि राज्य सरकारांच्या काही निर्णयासंदर्भात आहे. त्याचबरोबर क्रिकेट विश्वातून एक महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे विराट कोहली यांनी सोडलेल्या कह कर्णधार पदासंदर्भातील. चला तर मग वळूयात आजच्या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडींकडे. यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे सप्टेंबर महिन्यात राज्यात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली होती. त्यानंतर हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात सुरुवातीचे दोन आठवडे चांगला पाऊस झाला आहे. पेट्रोल डिझेलला जीएसटीच्या अंतर्गत आणण्याची चर्चा सुरू असताना केंद्राने केंद्राचे काही कर कमी करण्याचा विचार करावा, राज्यांच्या कर वसुलीच्या अधिकारांवर गदा का आणता असा सवाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्र सरकारला केला आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहलीने टी ट्वेंटी संघाचं कर्णधारपद सोडण्याचा निर्णय जाहीर केला आहे. ट्विटरच्या माध्यमातून त्याने हा निर्णय जाहीर केला. गुजरातमध्ये भाजपचा ऐतिहासिक निर्णय झाला असून यामध्ये मुख्यमंत्रीच नाही तर सर्व मंत्री बदलण्यात आले आहेत. तर भूपेंद्र पटेल यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आज नव्या चोवीस मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. विशेष म्हणजे यामध्ये रुपाणी यांच्या मंत्रिमंडळातील एकाही मंत्र्याला स्थान देण्यात आलेलं नाही. मोबाईल सिम कार्ड संबंधी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये आता नवीन कनेक्शन घेतल्यास किंवा प्रीपेड नंबर पोस्टपेडमध्ये किंवा पोस्टपेड प्रीपेडमध्ये बदलल्यास फिजिकली फॉर्म भरण्याची गरज नसेल, तर ई केवायसी ॲपच्या आधारावर तुम्हाला ही नोंदणी करावी लागेल. हिंगोलीच्या पालकमंत्री वर्षा गायकवाड आज नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करत असतानाच फटाके फोडून त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यामुळे ही शेतकऱ्यांची थट्टा नाही का असा सवाल सध्या सर्वत्र उपस्थित होतोय. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या कामांचा तसेच हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश आणि गुजरात या चार राज्यातील हायवेच्या कामांचा आढावा घेतला आहे. वाहन आणि दूरसंचार क्षेत्रासाठी केंद्र सरकारकडून सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामुळे शेअर बाजारात जोरदार खरेदी होऊन निर्देशांक नव्या उच्चांकी पातळीवर गेले आहेत. यावेळी मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तब्बल चारशे सतरा अंकांनी वाढून एकोणसाठ हजार एकशे एक्केचाळीस अंकांवर बंद झाला. उत्तराखंडमध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर स्थगित करण्यात आलेली चारधाम यात्रेवरील स्थगिती उठवण्यात आली आहे. कोरोना नियमांचे पालन करत आता उच्च न्यायालयाने चारधाम यात्रा सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. आर्थिक संकटात सापडलेल्या बँकांसाठी केंद्र सरकारची तीस हजार सहाशे कोटींची घोषणा. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये बँकिंग क्षेत्राला पाठबळ देण्यासाठी नॅशनल ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेडची उभारणी करण्याचा निर्णय. तर या होत्या या दिवसभरातील दहा महत्त्वपूर्ण घडामोडी. यासारख्याच बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी फॉलो करा LetsUpp मराठीला. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी LetsUpp app download करा. धन्यवाद.